नेत्रावती एक्सप्रेसला राजापूर रोड स्टेशनवर थांबा. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पत्राला रेल्वे मंत्र्यांचा तात्काळ प्रतिसाद. रत्नागिरी. कोकणवासीयांसाठी महत्त्वाची ठरलेली नेत्रावती एक्सप्रेस गाडी क्रमांक सोळा हजार तीनशे पंचेचाळीस आणि सोळा हजार तीनशे पंचेचाळीस आता राजापूर रोड रेल्वे स्टेशनवर थांबणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र पाठवले होते. त्यावर तात्काळ कार्यवाही करत रेल्वे मंत्रालयाने हा थांबा मंजूर केला आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या निर्णयाची माहिती दिली. लोकमान्य टिळक टर्मिनस तिरुवनंतपुरम सेंट्रल नेत्रावती एक्सप्रेसचा थांबा राजापूर रोड स्टेशनला देण्याची मागणी अनेक वर्षांपासून स्थानिक पातळीवर होत होती. या निर्णयामुळे कोकणात विशेष राजापूर तालुक्यात प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून मुंबई, गोवा तसेच केरळकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे.